जेव्हा लॉकअपमध्ये राहते आणि याच मतदारसंघाचा आमदार त्या उद्धव ठाकरे सोबत खांद्याला खांदा लावून मंत्री होता, हनुमान चालीसा वाचतो म्हणून तिला जर जेलमध्ये टाकलं असतं, त्या उद्धव ठाकरेला कमळला. या 45 डिग्री उन्हाळा होता, 45 डिग्रीमध्ये ज्या ठिकाणी बाथरूम आहे त्याच्या बाजूच्या लॉकअपमध्ये त्यांना 2 दिवस ठेवलं, सतरंजी दिली नाही, पाणी दिलं नाही, कोणाला भेटू दिलं नाही आणि त्याच्यानंतर 13 दिवस जेलमध्ये टाकलं आणि त्या ठिकाणी सुद्धा त्यांना पाणी आणि सतरंजी दिली नाही. 45 डिग्रीमध्ये त्यांना लॉकअपमध्ये ठेवले. तर मला त्याला सवाल आहे या मतदारसंघाच्या आमदाराला, तेव्हा तुमची दादागिरी, तेव्हा तुमची नौटंकी, तेव्हा तुमची पावर तुम्ही का दाखवली नाही? अरे मी जर त्या मतदारसंघामध्ये आमदार असतो या जिल्ह्यामध्ये आणि मंत्री असतो सरकारमध्ये, त्या सरकारला लात मारली असती, त्या मुख्यमंत्र्याला लात मारली असती की माझ्या जिल्ह्यामधल्या त्या महिलेला पहिले बाहेर काढा, तिने हनुमान चालीसा वाचतो म्हणून सांगितलंय, कुठला 302 केला नाही, 302 केला नाही. आणि एक महिला जेव्हा लॉकअपमध्ये राहते आणि याच मतदारसंघाचा आमदार त्या उद्धव ठाकरे सोबत खांद्याला खांदा लावून मंत्री होता, तेव्हा मला विचारायचा, तेव्हा ती लाचारी कुठे गेली होती तुमची? अरे मी जर त्याच्या जागी असतो तर या जिल्ह्यामधल्या महिला, जिल्ह्यामधली महिलांवर अत्याचार झाला असता, ती खासदार असो, आमदार असो की एखादी गरीब महिला असो, जर हनुमान चालीसा वाचतो म्हणून तिला जर जेलमध्ये टाकलं असतं, त्या उद्धव ठाकरेला कमळल्यामध्ये लात मारली असती आणि सरकारमधून बाहेर पडलो असतो. पण आता काय झालं? अरे गोष्टी मोठ्या मोठ्या करायच्या, शेतकऱ्यांनी मोठ्या गोष्टी करायच्या, तिकडे मांडवल्या करायच्या. मला तुम्ही सांगा, तुमच्या घरामध्ये अंधार आहे आणि बाजूच्या घरामध्ये तुम्ही वाकता, म्हणजे दुसऱ्याची बाजी वाकून आपली दिवाळी झाकून, अशी परिस्थिती या आमदाराची की आपला मतदारसंघ सोडून पश्चिम महाराष्ट्रामध्ये जाते, मराठवाड्यामध्ये जाते. अरे इथं दिवा लावा ना. ज्या सरकारमध्ये तुम्ही होते, ज्या उद्धव ठाकरे साहेब काम करत होते, एखाद्या या मतदारसंघासाठी एखादा उद्योग दाखवा की या गोरगरिबांना रोजगार दिला असं दिला एखादा रोजगार? कोणता उद्योग आला या मतदारसंघामध्ये? पण ते काम नाही पाहिजे. पण नौटंकी कशी करायची, कशा प्रकारे सरकारसोबत भांडून मंत्रीपद कसं भेटलं पाहिजे, आपलं घर कसं चांगलं झालं पाहिजे. अरे आपलं घर चांगलं करता करता लोकांचे घर सुद्धा चांगले करा, लोकांच्या घरामध्ये सुद्धा दिवा पेटला पाहिजे, चूल पेटली पाहिजे आणि आमचे गोरगरीब मुलं मुली ते आपला चांगला संसार करू शकले पाहिजे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.